हाय गाईज, बाहेर पाऊस पडतोय.
पाऊस दाखव.
थांब, दाखवते पाऊस.
दाखव त्यांची.
थेंब थेंब गळतोय. दाखवला. नको बोलू.
<clears throat> तर हाय गाईज,
मी बोलणार, मी बोलणार, मी बोलणार.
सिया बोलते आमची काहीतरी. काय बोलते बोल.
मम्मी आज उलटा वडापाव बनवणार आहे.
ओ, सियाची मम्मी आज उलटा वडापाव बनवणार आहे.
बघा बघा,
ही बघा सियाची मम्मी काय बनवणार आहे तू आज?
उलटा वडापाव.
उलटा वडापाव, उलटा वडापाव.
उलटा वडापाव, उलटा वडापाव. तर माझ्या मातोश्री पण इथे बसलेले आहेत.
Holiday enjoy.
आई, तू किती वडापाव खाणार? दहा नाही, दोन, तीन, चार, कळत नाही.
हम्म?
आणि हा आमचा किचन आहे आणि तयारी चालू झालेली आहे.
काय वर्षात घेतलाय
मिरची, कोथिंबीर.
मी दाखवते. आ?
काय बोलते परी?
मिरची आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता.
अच्छा. आणि बघूया आता आपण, सुरुवात तर झालेली आहे.
कसा बनतोय
हे ती कांद्याची कापड पण घालतो.
काय बोलते परी,
बघूया, कसा बनतोय आता.
कसा बनतोय? मम्मी बनवणार म्हणजे कसा असणार?
चांगलाच असणार.
काय बोलते सिया, कसा असणार?
मावरा.
बटाटे उकडलेले आहेत. कुक, ओ कुक
खूप काय दोन दोन बस ना.
पण बस.
हा खराब आहे. एक बार.
नवीन कुक तयार होते परी.
मी बघायला आली.
मम्मीला मदत मम्मीला मदत करते.
हा, नाही, मी बघायला आली.
बघायला आली. हा आमचा छोटासा किचन होय ना परी?
हा, आणि ते बाथरूम.
हम्म. काय कुठे ते
पप्पा, मी बनवते.
उलटा वडापाव खाणारे
हे साहेब,
त्या मॅडम
साहेब दोन दोन वडापाव.
दोन.
मी पण दोन.
हो, सगळे दोन दोन वडापाव खाणार आहेत. उलटा पकड असा.
हा, मी काढते व्हिडिओ.
इथे कॅमेरा आहे.
हा, असं काय बोलायचंय? काय? पप्पा तुला एक काहीतरी सांगायचंय. तुझा तुझा तर ती पप्पाला सांगते. पप्पा सांगते ती आई.
पप्पा मला काहीतरी सांगितलेलं.
हा,
मैं हूँ पिग्गू पांडा, खाता हूँ मुर्गी का अंडा.
मुर्गी का अंडा.
मुर्गी का अंडा.
नीट पकड दे.
अंडा आम्ही काढतो आहे.
सगळेजण वडापावला मदत करतात आहेत. बटाटा सोलायची प्रक्रिया चालू आहे.
हा गरम आहे.
गरम आहे.
ओ मी काढलं थोडा तरी.
एवढा बटाटा तो उलटा वडापाव देणार.
त्यामुळे खरंच मला पडते हे बाहेर घालते ते घालते. उडा पक्षी उडणारे पक्षी पक्षी उडू दे विमानाने नडू. हे होता ना पाण्याचा गडू दे.
स्मॅश बटाटा होतोय.
स्मॅश मग होता आपल्याकडे स्मॅश, खूप मोठा आहे स्मॅश.
होता काहीतरी त्या दिवशी आणलं पंचवीस रुपयाचं.
बघू शकतात तुम्ही उलटा वडापावसाठी काय काय प्रक्रिया कराव्या लागतात.
तुम्ही पण बनवू शकता ना पप्पा?
यस,
जांभळा
मिरची नाही आणू.
माझा असेल.
किंवा ते पटणार नाही, एक तर ते रुसेल किंवा ते रुसणार नाही. जे काय असेल, जे काय तुमचं म्हणणं असेल त्यावर द्यायचं. विमान करून द्यायचं, उडवायचं, मानाने ते लावायचं. एक प्रक्रिया चालू आहे. तेल तापत ठेवलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात राईची फोडणी दिलेली आहे. आता त्याच्यात हिंग टाकणार आहे.
कढई कढई नाही आहे ना.
हिंग टाकलेलं आहे.
नवीनच आहे आणि कढाई नवीन आहे.
कढई नवीन आहे.
फोडणी दिली आहे.
फोडणी दोन.
मिक्स करायची आहे.
हा बेटा,
माझ्या बर्थडेचं नाव
आलं लसूण ठेच भरलेलं आहे आलं लसूण.
त्याच्यात आता आलं लसूण पेस्ट टाकलेला आहे. आणि चरचरीत वास येतो आहे फोडणीचा. हळद,
मीठ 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 मीठ.
मीठ.
वाव. ओके, तर मला समजलं कसं बनवायचं.
हो, परीला समजलं आहे कसं बनवायचं आहे ते.
मी मोठे झाले की ही रेसिपी बनवणार.
हम्म, मम्मीच्या व्हिडिओ बघायची आणि बनवायची.
हा, ते पण तुम्हाला पाठवायचे मोबाईलवर.
ओके, तू तुझा मोबाईल घेशील ना नवीन?
हा, मी बनवते. वाव, शर्याच्या बद्दल तर बनवलं. वाव, बनलंय,
हम्म.
छान होणार आहे.
तिकडे पप्पा
ओके, चांगलं. ओके, मम्मी बोलते लागलं तर लागलं बोलते. थोडा वेळ गरम करा,
भाजीची प्रक्रिया जवळजवळ रेडी झालेली आहे.
पुढचं दाखवणार.
काय बोलते?
पप्पा माहितीये आता हे झालंय ना, आता मम्मी ते हे घेणार आहे पेस्ट.
हा. हम्म.
पर्यंत पर्यंत काय झालं एवढं भाजी झाली खावा.
हा.
काय टाकलं का झाली. वाव, एवढीशी दिसते पण होणार ते.
तर अशी भाजीची प्रक्रिया झालेली आहे. भाजी आता रेडी आहे. याच्यानंतर
असं दिसतंय. थांब,
कसं दिसतंय आता,
छान. अरे
कसं आलंय परी?
मस्त.
तर पीठ करायला घेऊया.
ओके, इच्छा आहे.
नेक्स्ट आयटम चण्याचं पीठ आहे.
कढाईमध्ये बाबा दाखव, कढई पण दाखव. नवीन कढाई, हा टोप, नवीन टोप.
कढाई नाही तो टोप आहे तो.
सगळ्यांना
मला वाटतं कशाला नवीन मैदा, असं वाटतं मैदा आहे.
खोल दे बरी
टाकते काय
लागेल तर
काय काय एवढंसं येतं की काय, एवढंसं
नाही.
दीदी, तुझं फेवरेट लावलंय.
येते. मला नाही बघायचं, मला हे बघायचंय.
खूप फेवरेट आहे तुझं.
नाही, मला हे बघायचंय.
बघ तरी, बघ ना,
नाही तरी नाही ना ना
बघ.
ते
आई बघ काय लावणार
त्याच्यातच
थांब, येईल ते.
फलकच आहे का? अमूलच आहे ना? काय काय ते वन झिरो दाब दाब लवकर.
पीठ कालवेपर्यंत आपण मुलाखत घेऊया आमच्या सिया मॅडमची.
काय
हाय सिया, मैंने तुझे देख लिया.
हे मला नाही आवडत, तुलाच आवडत.
काय बोलते, काय खाणार आहे तू आज?
उलटा वडापाव.
कसा असतो तो?
चांगलं मला नाही माहित.
कधी खाल्लाय तू? नाही,
सरळ वडापाव खाल्ला.
सरळ खाल्लाय,
सरळ वाला खाल्ला, उलट्यावाला नाही खाल्ला.
उलटावाला नाही खाल्लाय. मग तुझी आज मम्मी बनवते,
उठ पप्पा.
परी मम्मीला मदत करते.
टीव्ही दाखव, टीव्ही दाखव.
आणि हे आमचं फ्रीज आहे पप्पा, हे आमचं फ्रीज आहे.
हा ही हा हा
आता इकडचं मम्मी घेणार आहे. पाणी टाकलंय, पण असं आपलं वेगळं का वाटतंय?
हे दही दहा रुपयाचं आणायला पाहिजे.
हे पाणी. बाबा मी टेस्ट बघते. पप्पाला
अजून पाणी टाक.
हा पाणी टाकू.
हा, आता उलटा वडापावची प्रक्रिया चालू झालेली आहे आणि पाव कापायची काम परीने घेतलेलं आहे.
तर मी कापते.
वडापाव करणाऱ्याला शिकवायला आले आहेत.
कसं कापते?
हा,
हे बघ, मी कापलं, मी कापलं.
हम्म, तेल गरम करत ठेवलेलं आहे.
असं आपण पाव
असे वड्याचे
दहा वडापाव वडा.
गोळे करावे लागतात गोल गोल, मग ते पावात ठेवावे लागतात, मग ते दाबावून चण्याच्या पिठात टाकून मग ते सोडायचे.
एक दोन तीन किती आणले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा. एक दोन तीन चार पाच नऊ दहा.
ती माणसं आली तर खातात. करपून जाईल. झाला कुठे?
मागताय
तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे.
उठूट परी.
माझ्या अंगावर काय पाडू
झारा झारा कुठे आहे? पाठीमागे गेलेला आहे झारा.
शोधल्या मम्मी झारा समज. अरे हा बघ,
चम्मच नको आहे.
हा झारा, ह्याला बोलतात झाराप.
हा वड्याचा झारा आहे.
झारा.
झाराप. हा मी घालून बघ आता.
उलटा वडापावची प्रक्रिया चालू.
सेम सेम वडापाव सारखा वडापाव आहे तो.
तेल तापलं ना,
हो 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 हो, स्टाईल दाखवते.
असा थोडा वेळ धरावा लागतो आणि मग तो परतावा लागतो.
काय ठराव नाही लागत गाईच. पप्पा बोलतोय म्हणून मम्मी धर कशाला धरलंस गाईच, मला दाखवण्यासाठी.
सोडू.
हा परतव आता त्याला, परतव, पलटी कर.
तो गाईच उलटा परतवायचा.
त्याला चांगल्यापैकी फ्राय करायचा आहे.
त्यामध्ये मी ह्याच्यात घाल, मम्मी मी ह्याच्यात घाल, मम्मी मी ह्याच्यात एकदा ट्राय करते.
हा अच्छा, तर इकडे इकडे स्मेल येतो आहे. कसा येतो आहे? Yummy smell.
मी एक पाव देतो मम्मीकडे. पप्पा,
हम्म.
मी एक पाव देते मम्मीकडे. बोल पप्पा, तू ऐकू. हे बघा पाव, असे असतात हे पाव, ताजे ताजे
कोणाला माहित नाही का कशा.
ताजे ताजे.
थांबत भाजू दे, चिकटला मागाशी बघितलात ना.
चिकट त्याला तेल जास्त लागणार, या तेलात ते हेच होणार.
आणि फायनली चालू आहे आता. डायरेक्ट आपण खायची व्हिडिओ बनवायची आहे.
हम्म.
आणि उलटा वडापाव रेडी आणि आम्ही खायला सुरुवात केलेली आहे. सॉस, आई सॉस बरोबर खाते, मी नुसता खाणार आहे. बघूया आता.
हा.
हम्म यम्मी.
हम्म.
हम्म हम्म
तुला सॉस घे, मस्त लागत.
दाखवा कसा आहे. अरे बाहेर आतम बाहेर आतमधून आतमधून ओ हा बघा असा आहे.
सॉस घे.
ठीक आहे, आवडला? Bye bye.
मस्त. Thank you. Ready for उलटा वडापाव. त्या परी टेस्ट करते.
तुला पण घे ना.
कुठून दाखवेल तू? मी कुठून काढलेला.
हम्म
वडे आम्हाला दारू लागतात.
हे बघा, आतमधून दाखवू नाही शकत, गरम आहे ना.
हम्म
तुटत नाही माझ्याकडनं. ओ, तुटतंय तुटतंय बघा.
खूप
हा तोडून तर माझ्या हात दुखले. खाऊन बघा. हम्म.
हम्म
Thank you, bye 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 bye.
मैंने तुझे देख लिया. आणि सिया खाते उलटा वडापाव. कसा आहे सिया?
येऊन जाऊ.
आणि आमच्याकडे अतिथी आलेले आहेत आज.
मी आलोय उलटा वडापाव खायला.
आज ते आपल्याला उलटा वडापावबद्दल काहीतरी माहिती देणार आहे, सांगणार आहेत.
हो नक्की.
सिया, कसा झाला उलटा वडापाव?
उलटा पाव खातात आहे शिया आणि खातात उलटा वडापाव.
सिया बरी. आणि आज आमच्याकडे उलटा वडापाव खायसाठी आमच्याकडे अतिथी आलेले आहेत, निलेश मुळीक.
मस्त केलाय समीक्षा आणि संदीपने.
आज ते उलट्या वडापावची टेस्ट घेतात आणि आम्हाला
भारी. बाहेर एवढा मस्त पाऊस लागतोय, थंडगार आहे आणि गरम गरम गावच्या भाजीत भजी भाजतात तसे आम्ही उलटा वडापाव भाजलाय. गरम चाय, सहा वाजले आहेत. आहा, मस्त गरम गरम असं पाहिजे.
धन्यवाद, धन्यवाद निलेश.
वा.
सर्वस्व उलटा वडापावचे मालक आता स्वतः वडापाव खाताना.
उलटा वडापाव खातोय.
उलटा वडापाव कसा वाटतोय वडापाव?
मस्त वाटतंय.
अच्छा, स्वतः केला मग मस्तच वाटणार ना.
एक नंबर.
ओके, तर उलटा वडापाव आमचा सगळ्यांचा खाऊन झालाय, पण आमच्या सियाचा अजून खाकी आहे.
खाऊन नाही झाला.
सियाला आमच्या खूप आवडलाय म्हणून ते हळूहळू हळू खाते.
आणि आमचे अतिथी
मस्त होता उलटा वडापाव, एक नंबर.
इंग्लिश मुळी सिया काय बोलते?
मस्त होता.
तर ओके गाईज, बाय.